नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे सगळे? मस्त मजेत. तर मित्रांनो, काल मी व्हिडिओ बनवला नव्हता म्हणून म्हटलं आज चला बनवा. कालचं पण कारण व्हिडिओ ब्लॉग न बनवण्याचं असं आहे की काल मी दिवसभर एडिटिंग करत बसलो होतो, जो की आपला नवीन व्हिडिओ आला आहे कॉमेडी व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला. जसं की तुम्हाला आता पोस्टर दिसतोय ना, हा जो पोस्टर आहे आपण नवीन वेबसिरीज चालू केलेली आहे, कसं पांडू म्हणेल तसं. ह्या वेबसिरीजचा पहिला भाग आहे जत्रा या नावाचा. तर तो बघितला नसेल तर पटकीने जाऊन बघा, नाहीतर मी त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. हा व्हिडिओ झाल्याच्या नंतर तो व्हिडिओ नक्कीच बघा. तर विषय असा होता बघा, आज पूजा एवढी नटून ठटून बसली या ठिकाणी, कसं दिसतंय? मी असं वाटतं की साऊथ इंडियन काय ते वे वेस्ट इंडिजचा आहे, वेस्ट इंडिजचा. आणि ही असं वाटतंय अमेरिकेची, United State America, you know United State U K माहिती का तुला? उत्तराखंड ग नाही, यू के हा <laughs> असं खाली उतरले की उत्तराखंड, इकडं समोर बघ.
हे काय ग, खाली उतरून उत्तराखंड बाहेर उतर.
तर विषय असा मला मांडायचा होता की आज कशी ही नटून ठटून बसली या, मग त्यावेळेस आमची ज्यावेळेस तकतक झालती एका रील्समुळं, तवाच व्यवस्थित कार्यक्रम केला असता. नाकावचा घाम पुसित माणसाला जमिनीला पाणी लागणार, तुझ्या नाकाला पाणी लागतंय.
पडतंय.
या
हा का?
गबासा नाही तर नाही, खरी खरी परिस्थिती या. जमिनीला उन्हाळ्यात पाणी लागणार हाय ती आठवण चालली, नाकाला पाणी येतं.
उकळायला लागलंय, फॅन बंद केलाय.
<laughs> बरं ठीक आहे. मग मला हे हे आता लाईव्हमध्ये मला असं विचारायचं होतं पूजाला की त्यावेळेस तू एका शब्दावरून अशी किती वेळा तू हे केलं होतं, किती वेळा असा माघार घेतला होता आणि किती वेळा मला त्रास दिला होता?
हा, मगाच वारा कर.
सांग. नाही तू मनाने सांग, सच्चे दिल से सांग आणि स्पष्टपणे.
एकदा पण नाही, जसं तसंच.
हा एकदा पण नाही बघितला कशी उद्धटपणे बोलते. कॅमेरा चालू आहे, कॅमेरा अगं नवऱ्याला नाही कॅमेराला भी, ऑडियन्सला भी, थोडंसं थोडंसं काहीतरी मनात ठेव. हा घरात चार भिंतीत मला कुत्र्याने हानती याचं मी सांगतो का कधी?
होय हो.
खरंय.
मी कधी हाणायची
<laughs> मी सांगतो का ऑडियन्सला? तसं काही नाही सांगत.
हाय पण.
हां मग ती मला तुला आता डायरेक्ट हिला सांगितलं पण नाही विषय काय व्हिडिओ बनवायचा. तिला म्हणलं एक रील्स बनवायची पटके नावर. बघा पहिलं आवर म्हणलं की साडी घालायची आणि येऊन बसायची. आता कसं साडी, नथनी, कानातलं, गळ्यातलं, झुबं झुमकं, बांगड्या बिंगड्या, बघू बांगड्या बिंगड्या सगळ्या गा बांगड्या तर कमीच घातल्या आता. हां
अहो, ही बांगड्या जत्रेत जनतेची हे घ्यायला हे झालं.
हां कपाटात तर हातभर असं ईदभर बांगड्या आहेत की ते घालायला काय झालं, हार बीर घालून बसली रील्स बनवायची म्हणल्यावर. तिला आता मग माहिती या रील्सला चुकली की माफी नाही.
बघू नका तसलं
नाही द्या की सोडून.
नाही, सोडायचा विषय नाही, शिकायचा विषय या ठिकाणी. मग त्यावेळेस जर तू शिकली असती, शिकवलं होत शिकवत होतो, असं काय तुला खाली काम पडलेलं असतं. हिला कामं काय असतात खाली माहिती का? धुणं धुवायचं, भांडी घासायची, झाडून लुटून काढायचं. अरे जे महत्त्वाचं आहे ते करा आधी. धुणं हिला म्हणलं ना पूजा भूक लागली जेवाय बनव, थांबा धुणं होऊ द्या. मग धुणं तासभर धुणं मग जेवाय. आता धुणं धुल्यावरती काय धुणं चाटायचं काय? मग जी गोष्ट सांगितली ती लगेच करायची ना. मग मी इथं नवरा सांगतोय तिकडं काय का पडाना, परत म्हणायचं ना तुम्हीच मला रील्सला बोलवलं होतं म्हणून मी काम केलं नाही. तर खाली कामाचा लोड आहे म्हणून ही तर रील्समध्ये ती जरा खालीवर डगमगली होती, आहे ना? असं चालतं ना काहीतरी, बरोबर का नाही? हां, असे सर पुढं सर बाहुली असं असं वाटतं की त्या जत्रेतली बाहुली आणल्याने वाटायला लागलं, बारीक दिसायला लागली या. आणि खाली करणं लाजतीच आहे गाड्या तू. <laughs>
बोलता काय?
आता काय सांगावं तुम्हाला, कसं वाटलं तुला त्यावेळेस?
काय नाही वाटलं.
अगं भी थोडं भी कॅमेरा काय नाही वाटलं म्हणते सर. काय कसं वाटलं त्या दिवशी? मी मी एवढी भांडणं झाली, चार दिवस बोललो नाही, काहीच वाटलं नाही, निवांत बघा खाऊन पिऊन बोका निवांत, एसीच्या हवेला आपल्या कूलरच्या हवेला निवांत ताणून द्यायची, काहीच नाही.
मला नाही काय वाटलं. चट बोलते चार दिवस राहून. जाऊ बोलायचं तेव्हा बोलते.
अगं भी म्हणतोय ऑडियन्सला, नाही तसल्या तुला कमेंट करत्याला अजून.
करू द्या, शिव्या दोन दिले तरी चालते मला. मला काय फरक पडत नाही.
आता असं म्हणल्यावरती मला सांगा मित्रांनो,
सागर बरोबर का?
<laughs> थोबाड
मी थोडी तिथल्या वाचत बसणार आहेत कमेंट. मला शिव्या दिलेल्या दोन चार तुम्ही बसणार आहेत.
वाचाय तर याय पाहिजे.
माझ्या ऐवजी तुम्हालाच वाईट वाटेल.
असो कसं का ना, चाक बरं आहे, चाक चाक चाक.
तुम्हाला
अगं संसाराच्या रथाच्या गाड्याचं चाक ही असे म्हण आहे म्हणून सांगितलं. आणि सागरने उद्योग उद्योग उद्योगपती करून घेतला. सागर उद्योगपती झालाय. ती सागरचा तुम्हाला कार्यक्रम दाखवतो. ए सागर बाळा ये, असं उजव्या हाताला ये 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 ये.
का उजव्या हाताला
मग दाखवाय नको, ब मध्ये ये बाबू, ये ये इकडं.
का उजव्या हाताला येऊन काय बघायचंय काय?
हां हे बघा, काल सागरने गाडी अंगावरती गाडीचा मुका घेत होता का,
अयो अयो ना काय करू हो, दुखतंय.
हे हाताचा चट्टा गेला काल. लागल्या लागल्या काय नाही मामा, कुठं काय नाही झालं म्हणला मला, काय नाही मी येतो गाडीवर, गाडी स्वतः घेऊन आलाय पडल्यावरती. हे हाताचं दाखव, ये ये.
सुजलं या.
आता सुजलंय, चांगलं दुखतंय आणि ठाणा ठाणा करते एका पायाला पण आहे. कुठे पाय बघू वर घे, येते का येते का या का येते, इथं पायाला इथं पायाला लागलंय.
हा पायवर नाही वरलंय.
नशीब फक्त त्वचाला लागलंय, कुठं लागलं नाही हाडाबिडाला. नाहीतर मला विचारून घ्या हाडाला लागल्यावर काय होतं. माझा पाय मोडलेला आहे, हे हे हा डावा पाय.
<laughs>
<laughs> हसायचं कारण काय?
पाय उचलून वर दाखवताय, अवघड आहे.
खोलून दाखवा की कसं वर स्क्रू आहेत की त्यात.
हा, तू हसल्यावर त्याचं मी अवघड नाही म्हणत, मग मी माझा पाय उचलला की अवघड म्हणते.
ग बसा बाबा, नका काय पण
मी तुला हसवत नाही. ठीक आहे, आज आम्हाला रील्स बनवायचे आहेत आणि एक भूताचा एपिसोड बनवायचा आहे आज आम्हाला.
हो, भूतच नको.
<laughs> तुला हे नाही सांगितलं की मी तुला भूत करणार आहे, तुला ते भूत करायचंय असे केस.
आ नको
ए नगून बिगू काय नाही, भूताचा एपिसोड करायचा आहे.
नको.
नको नको करू नको.
ओ ग बसा, मी आधीच भीते.
तुला मी भेटतो त्याचं काय मी म्हणतो का कधी?
अयो
तुला भेटतो मी ते कधी बोललोय का बाबा पूजा मी तुला भेटतो?
देवा.
तू का भीती भूताला? अगं भूत तुला बघून भिवून जा त्याला. हा, त्याला इचरायला बसली तो, त्याच्या पुढं हसायला बसली. या पुढं आलं भूत म्हणजे भ्यायच्या ती भूत बिया दाखवलं आणि तू हसत बसशील, दाताड काढत बसशील. भूत म्हणे रॉंग नंबर लागला माझा, रॉंग नंबर, घर चुकीचं घेतलं म्या, दुसऱ्या घरात जाऊ.
शंभू कालच म्हणलं मी एकटाच घरात पडलेला असतो, मला भूत लागत नाही, कुत लागत नाही, काय सध्या होत नाही म्हटलं.
ती कसं असतं, जाऊ द्या कसं का असाना, आता हे करायचंय, पुष्पाची रेस बनवायची. अल्लू अर्जुन सारखा लुक झालाय माझा थोडासा. गळ्यात एक अशी साखळी टाकली ना की अल्लू अर्जुन दिसून मी.
साडी घालून.
ए दे रे गॉगल दे रे. काय ती पुष्पा टूचं आम्हाला हे बनव, पुष्पा टूचं आम्हाला रील्स बनवायचं आहे.
साडी सागर, एक साडी माझी कपाटात असन.
तर अल्लू अर्जुन सारखा माझा लुक दिसतोय का? वन साईड
असाच लुक आहे आताचा लुक.
जरा केस कमी केलं तर
नाही, लुकच त्यांचा असा आहे आता.
बघा, नीट बघा. सगळ्यात महत्वाचं, तुला अल्लू अर्जुन माहिती का? काय हसायचं आहे?
माय पण म्हणताय.
मी म्हणतो अल्लू अर्जुन माहिती आहे का, तर नुसती हवा सुटते या.
काय मग वरच्या आळीला राहायला इथं.
अयो,
अच्छा है,
त्याच्यामुळेच कृष्णा फुगीर घालतो कोणास ठाऊक.
हां ठीक आहे, धन्यवाद एवढा आम्हाला सहन केल्याबद्दल आठ मिनटं. आणि तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा, फक्त तुमच्यासाठी यूट्यूब चॅनलचा नवीन वेबसिरीजचा पहिला भाग जत्रा. पुन्हा एकदा मी व्हिडिओच्या खाली सांगतोय, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, नक्की जाऊन बघा कसा झाला व्हिडिओ, कमेंट करून सांगा. ही कॅमेराला बघत नाही, ही आरशात आरसा असल्यासारखं समजते, स्वतःला नीट करत बसली. बायांचा हाच सगळ्यात मेन प्रॉब्लेम आहे. कधी पण व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉल आला ना, आधी स्वतःला बघून घेतात, तर पुढचा काय म्हणतोय काय लक्ष नसतं, कशाला या आरसा बनवून टाकतात. असो ठीक आहे, बायांचं काढायला गेल्यावरती खूप काय आहे. असो,
तुम्ही नाही होय करत, तुम्ही पण असं असं बघता की असं असं करता की.
मी दिवसात एकदाच बघतो,
होय. तुमची मी शूटिंग घेते की कपडे हिव्यात ना दहा वेळा बदलता,
अरे शूटिंगसाठी रील्ससाठी बदलावे लागतात.
दहा वेळा तोंडाला पावडर थापता.
Oh no, oh my God, what what you sing, what you say, you I can't understand. I I
अ, शिव्या देताय बाई मला.
I I म्हणलं मी, I can't understand असं. आय म्हणजे इंग्लिशचा वर्ड आहे तो. I means मी, मला, माझे, असं समथिंग काहीतरी असं असतं.
स्वतःला लय इंग्लिश येतं.
चला धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.
आजची जी आहे.